जय जिजाऊ, जय शिवराय. मराठा समाजाला सरसकट ओबीसीतलं आरक्षण मिळावं या मागणीकरता संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील मागील एक वर्षापासून सातत्यानं आमरण उपोषण व वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन करत आहेत. परंतु सरकारनं मराठा समाजाला नादी लावण्याच्या पलीकडे दुसरं काही केलेलं नाही. नुसतं नादी लावलेलं नाही, तर मराठा समाजामध्ये हे आंदोलन मोडीत कसं काढता येईल त्यासाठी प्रयत्न केला. आंदोलन मोडीत निघत नसल्यामुळे नुसता मोडीत निघण्याचा प्रयत्न न करता मराठा समाजामध्ये कशी फूट पाडता येईल यासाठी प्रयत्न केला. अशा प्रकारनं सातत्यानं मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न मिटवण्याचा सरकारनं मात्र या आंदोलनामध्ये खीळ घालण्याचा प्रयत्न केला. मराठा समाजाला जीव ठेवण्याचा, मराठा समाजाला फसवण्याचा, मराठा समाजाला नादी लावण्याचं काम केलं. म्हणून आम्ही या सरकारचा प्रखर जाहीर निषेध करतो. सरकारला आमची विनंती आहे की तुम्ही संपूर्ण मानवजात ज्याप्रमाणे चालते पायानं त्याच पद्धतीनं चाला, उलट डोक्यावर पडल्यासारखं तुम्ही चालू नका. म्हणून आम्ही काल या ठिकाणी उलट डोक्यावर उभा राहून आज आमरण उपोषणाला सुरुवात केली. सरकारला आमची विनंती आहे की मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न ताबडतोब सोडवा. मराठा समाजाला हक्काचं असणारं ते आरक्षण द्या आणि मराठा समाजाला न्याय द्या. आरक्षणाच्या सोबत अंतरवाली सराटीसह संपूर्ण राज्यभर जे आंदोलनकर्त्यांवरती गुन्हे दाखल झाले ते गुन्हे सगळ्यात पहिल्यांदा ते गुन्हे तुम्ही शब्द दिलेला आहे सरकारने की ते आम्ही गुन्हे माघारी घेतो, ते लवकर लवकर माघारी घ्यावी आमची विनंती. त्याचबरोबर जे हैदराबाद गॅझेट आहे, सातारा संस्थांचं गॅझेट आहे आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅझेट आहे, ते तिन्हीचे तिन्ही गॅझेट तात्काळ लागू करा अशी आमची मागणी. त्याचबरोबर मुंबईमध्ये आल्यानंतर नवी मुंबईत वाशीमध्ये तुम्हीच सरकारनं त्या ठिकाणी आम्हाला अध्यादेश दाखवला की अशा प्रकारचा आम्ही अध्यादेश काढून सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करतो, परंतु ते अद्यापर्यंत झालेलं नाही. ती देखील सरकारनं लवकरात लवकर त्या ठिकाणी मान्य करावी आणि मराठा समाजाला आरक्षणाचा हक्क मिळवावा. या मागण्यांच्या सोबत मराठा समाजाच्या इतर सुद्धा मागण्या आहेत की अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाची निर्मिती मराठा समाजासाठी होऊ. प्रत्यक्षात त्या अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून मराठा समाजाला लय जातं ट्रॅक्टर घ्यायला कर्ज मिळतं, दुसरा कुठल्याही प्रकारचा व्यवसाय करण्यासाठी त्यातून कर्ज मिळत नाही. तर आमची सरकारला विनंती आहे, मागल त्या व्यक्तीला आणि मागल त्या व्यवसायासाठी कर्ज, त्यात अटी घालू नका. ट्रॅक्टर घेईन, बैलगाडी घेईन, तोवर आमच्या पोराने ट्रॅक्टर चालायचं, दुसरा व्यवसाय करायचा नाही. आमच्या पोराला काय शोरूम करून नको का एखादा.
इथं बंद राहील का हो रे?
ही एक आमची मागणी आहे की मागल त्या व्यवसायासाठी मागल त्याला कर्ज द्यावं अशा प्रकारची.
बघ ना भाऊ. आज जेवण बघ.
याचबरोबर आता सध्याच्या काळामध्ये यावर्षी अतिवृष्टी झाल्यामुळं, जास्त पाऊस झाल्यामुळं शेतकरी अडचणीत आहे. मागच्या वर्षी पाऊस नसल्यामुळे शेतकरी अडचणीत आणि असं असताना शेतकरी नव्यानं पुन्हा उभारण्यासाठी काय ना काय प्रयत्न करतो, परंतु त्या शेतकऱ्याला अनेक कारणं सांगून कर्ज मिळत नाही.
आवाज भेटला नाही पाहिजे. मध्ये बांधकी एक काढून मध्ये काढून बांधकी बांधकी.
यामध्ये फक्त मराठा समाजाचे शेतकरी अशातला भाग नाही, सगळ्याच ज्या ज्या शेतकरी बांधवांकडे शेती आहे असे सगळे शेतकरी बँकेकडे कर्ज मागायला गेले त्याला शंभर अडचणी सांगितलं.
आपल्याला लिहून
तो उतारा तीन एकराच्या पुढं आहे का, पाच एकर आहे का, पहिलं तुझं सिबिलच नीट आहे का, पहिलं तुझं हेच आहे का, तेच आहे का, अशा प्रकारे आमची शेती गहाण ठेवून जर तुम्ही आम्हाला कारणं सांगून आमचं कर्ज देणार नसाल तर यामध्ये सरकारनं गांभीर्यानं लक्ष घालून सर्व शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवणं गरजेचं आहे.
ए सोडते बांधलं सोडते. बस वाटत ए
मागल त्याला कर्ज मिळणं गरजेचं आहे. त्याचबरोबर या बार्शी तालुक्याचा आपण जर विचार केला तर भौगोलिकदृष्ट्या बार्शी तालुका हा नेहमी पाण्यापासून शेतकरी वर्ग अपेक्षित राहिलेला आहे.
ही मोर पोरगी लेवल आहे का ते बरं बोललो सगळं.
अनेक वर्षापासून स्वर्गीय चंद्रकांत नाना निंबाळकरांच्या पासून मागणी या तालुक्यामध्ये की शेतीला उजनीचं पाणी मिळालं पाहिजे.
डॉक्टर बांधलं ओढून बांध बांध आता.
फक्त शेतीला पाण्याच्या प्रश्नाच्या वरती राजकारण या आतापर्यंत तालुक्यामध्ये झालेलं आहे. प्रत्यक्ष त्याचा लाभ या तालुक्यातील शेतकऱ्यांना मिळाला. म्हणून आमची मागणी आहे साधी सोपी, जे उजनीचं पाणी आहे शेतीसाठी बाबळगावच्या तळ्यामध्ये सोडा, त्याचबरोबर पुढे जाऊन हिंगणी, पिंपळगाव आणि जवळजवळ डॅममध्ये सोडा.
ए तू पाहुणा जाणार आहे का? तू जाणार आहे का? पाहुणा काय झालं कुठे नेऊ?
या डॅममध्ये ज्यावेळी चार डॅममध्ये पाणी सोडलं जाईल, मला वाटतंय ऐंशी नव्वद टक्के तालुका हा बागायताखाली ओलिताखाली आणि राहणार नाही.
पाहुणा काय झालं आहे का?
म्हणून ती एक आमची मागणी. त्याचबरोबर आपण तालुक्याच्या विचार करत असताना या तालुक्याचे जवळपास भौगोलिकदृष्ट्या असतील दोन भाग झालेले आहेत, एक वैराग आणि दुसरा बार्शी.
कागद पुरत नाही की पुन्हा तसे काढापासून दोन तीन फूट राहिले बरोबर.
वैराग आणि वैराग परिसरातील गाव आपण जर बघितलं असलं तर जवळपास पन्नास पंचावन्न किलोमीटर अंतरावर साधा उतारा दाखला करायचा तर बार्शीला यावं लागतं.
दोन फूट राहिले इथे. एक ह्याच्यामध्ये पाहुण्याला आठ देतो मी.
म्हणून आमची एक साधी मागणी आहे की अप्पर तहसील कार्यालय वैराग या ठिकाणी चालू करा. याच्यात आधीची आमची अशी मागणी आहे की वैराग तालुका झाला पाहिजे.
अहो ती गावाला चाललंय गावाला पाहुणा.
पण समजा तुम्ही वैराग तालुका जर करणार नसाल तर अप्पर तहसील कार्यालय तात्काळ त्या ठिकाणी वैरागमध्ये चालू करावं अशी आमची मागणी आहे.
अहो पाहुण्याला बोला, अहो पाहुण्याला बोला. बोला बोला गावाला आलंय.
या सर्व मागण्या जोपर्यंत मान्य होत नाहीत, जोपर्यंत या मागण्यांची पूर्तता हे सरकार करणार नाही, तोपर्यंत बार्शी तहसील कार्यालयासमोर चालू असणारा आमरण उपोषण थांबणार नाही, अशा आमची सरकारला या निमित्तानं विनंती आहे.
माझी गाडी घ्यायला चला. हे वरती लागला. अध्यक्ष.
या मागण्या लवकरात लवकर मान्य करा आणि मराठा समाजाच्या सर्व शेतकऱ्यांना वैराग भागाला आणि या बार्शी तालुक्याला न्याय द्या, एवढीच मी धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.